मनमाडकरांनी काढली भव्य तिरंगा पदयात्रा. राष्ट्रीय एकता आणि भारतीय लष्करातील जवानांच्या सन्मानार्थ तिरंगा पदयात्रा. जम्मू काश्मीर येथील पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिल्याने आणि भारतीय लष्कराचे मनोबल उंचावण्यासाठी नाशिकच्या मनमाडमध्ये राष्ट्रीय एकता आणि भारतीय लष्करातील जवानांच्या सन्मानार्थ मनमाडकरांच्या वतीने शहरातून भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी शहराचे वातावरण देशभक्तिमय झाले होते. ही पदयात्रा श्री रुद्र हनुमान मंदिरापासून सुरू करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या तिरंगा यात्रेची सांगता एकात्मता चौक येथे राष्ट्रगीताने करण्यात आली. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक आणि दहशतवाद्यांविरोधातील कारवाईत हुतात्मा झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या तिरंगा पदयात्रेत शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. Awaaz N News Marathi, Manmad.
त्या विजयाचं समर्थन करण्याकरता समस्त मनमाडकर नागरिकांनी या ठिकाणी ही तिरंगा रॅली आयोजित केली आहे. पहलगाम घटनेमध्ये जे भारतीय देशभक्त नागरिक त्या ठिकाणी शहीद झाले, त्याचबरोबर या सिंदूर ऑपरेशनमध्ये जे आपले शहीद लष्कराचे जवान झाले, त्या सर्वांना आपण या ठिकाणी 2 मिनिटं श्रद्धांजली वाहणार आहोत. आणि सर्व मनमाडकरांनी या देशभक्त मनमाडकर याला प्रतिसाद दिला. सर्व व्यापारी, सर्व शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सर्व समाजसेवक सगळ्यांनी यात मोठा सहभाग घेतला. सगळ्यांच्या या ठिकाणी आम्ही आभार प्रकट करतो आणि सर्वांनी 2 मिनिटं करता आपल्या त्या सैनिकांना आणि त्या देशभक्त नागरिकांना श्रद्धांजली व्हायची.